भडगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांच्या माध्यमातून शहरात आयोजित करण्यात आलेल्या निष्ठावंतांच्या दहीहंडी कार्यक्रमाला भडगावकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. हजारोंच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला उत्तरोत्तर रंगत चढत गेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी भडगावात निष्ठावंतांची दहीहंडी कार्यक्रम घोषित केला. तेव्हापासून अगदी नावापासून याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. शनिवारी रात्री उशिरापर्यंत हा दहीहंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी वैशालीताई सुर्यवंशी यांनी अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. सोबतच शिवरायांची लाईव्ह आरती सादर करण्यात आली. आरती झाल्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जोरदार पुष्पवर्षाव करत वैशालीताई सुर्यवंशी यांचा सत्कार केला. या प्रसंगी सोशल मीडिया रील स्टार म्हणून लोकप्रिय असणारे तृप्ती माने व भूषण परदेशी यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी वैशालीताई म्हणाल्या की निष्ठावंतांची दहीहंडी हा कार्यक्रम स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला असून तो माझ्यासाठी सरप्राईज आहे. दहीहंडीतील थरांप्रमाणेच आपला पाया हा निष्ठावंत, तत्वनिष्ठ व संस्कारांनी मजबूत असला पाहिजे. या मजबूत पाया नसल्याने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचे उदाहरण देत त्यांनी तत्व व संस्काराचा पाया आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं. तर निष्ठावंतांची दहीहंडी या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांचा उत्साह व जनतेचा प्रतिसाद पाहून आपण भारावले असल्याचं देखील त्यांनी आवर्जून नमूद केलं. यानंतर विविध मराठी, अहिराणी व हिंदी गाण्यांवर उपस्थितांनी जोरदार ताल धरला. या प्रसंगी विशेष करून तरुणाईचा जल्लोष, उत्साह ओसंडून वाहत असल्याचं दिसून आले. त्यांनी विविध गाण्यांवर अतिशय बहारदार नृत्य केल्याचं वातावरण चैतन्यदायी बनले. तसंच क्रेनला लटकवलेली दहीहंडी फोडण्यासाठी विविध मंडळांनी प्रयत्न सुरू केले. यात विविध मंडळांना अपयश आल्यानंतर चाळीसगाव येथील महावीर गोविंदा पथक या मंडळाने बाजी मारत निष्ठावंतांची दहीहंडी फोडली असता उपस्थितांनी जोरदार जल्लोष केला. या कार्यक्रमाला माजी खासदार उमेशदादा पाटील, मातोश्री कलाताई पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्र सिंग सुर्यवंशी, माननीय जिल्हा परिषद सदस्य दीपक राजपूत, माननीय जिल्हा परिषद सदस्य उद्धव मराठे, ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश पवार, युवा सेना जिल्हा प्रमुख निलेश चौधरी, माननीय सभापती रामकृष्ण पाटील, संचालक मच्छिंद्र पाटील, माननीय उपसभापती राजेंद्र पाटील, उपजिल्हा प्रमुख दीपक पाटील, शहर प्रमुख शंकर मारवाडी, माननीय नगरसेवक मनोहर चौधरी, तालुका प्रमुख जे के पाटील, शेतकी संघ संचालिका योजना पाटील, माननीय नगरसेवक राजेंद्र देशमुख, माननीय नगरसेवक सुभाष पाटील, माननीय नगरसेवक इसाक मलिक, माननीय नगरसेवक भिकनूर पठाण, माननीय सदस्य संतोष पाटील सर, माननीय प्राचार्य डी डी पाटील सर, उपजिल्हा युवा अधिकारी माधव जगताप, युवासेना तालुका प्रमुख चेतन पाटील, शहर प्रमुख चेतन रंगनाथ पाटील, पृथ्वीराज पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी दादाभाऊ चौधरी, अनिल सावंत, अभिषेक खंडेलवाल, बंडू मोर, खंडू सोनवणे, गोरखदादा पाटील, पप्पूदादा पाटील, रतन परदेशी, राजेंद्र मोटे, श्याम सर, यश पाटील, पप्पू राजपूत, गजानन सावंत, संदीप जैन, हरीश देवरे, मनोज चौधरी, हरुभाऊ पाटील, राकेश सोनवणे, नितीन खेडकर, नितीन सोनवणे, अरमान तडवी, अरुण तांबे, निखिल भुसारे, संतोष पाटील, जयश्री येवले, कुंदन पांड्या, अनिता पाटील, लक्ष्मी पाटील, द्वारकाताई सोनवणे, उषाताई परदेशी, गायत्रीताई पाटील, ज्योत्स्नाताई पाटील, सिंधुताई वाघ, सविताताई चौधरी, सुषमाताई भावसार, सुरेखाताई वाघ, रेखाताई शिरसाट, गायत्रीताई पाटील, सोनलीताई पाटील, नसीम बानो पठाण, नीताताई भांडारकर, मनीषाताई पाटील, वैशालीताई अमृतकर व मीनाक्षीताई पाटील यांच्यासह शिवसेना, युवासेना, युवती सेना, महिला आघाडी तसंच विविध अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.